महाराजांचा क्रमशः तीन अध्याय वाचायचं असतं. सारामृतचं पुस्तक तुम्ही घेऊन जावा, त्याच्यामध्ये तीन अध्याय असतात, एकूण एकवीस अध्याय असतात. त्याच्यामध्ये आपण दररोज तीन अध्याय चालू करायचं. कोण चालू करताय तुम्ही? चालू आहे तुमचं, तुमचं चालू आहे. त्याच्यानंतर दररोज तीन अध्याय वाचायचे, संकल्पयुक्त करायचे. अकरा माळी जप, पंचमहायज्ञ. पंचमहायज्ञ म्हणजे कोणाकोणाला माहिती आहे? आता नवीन माणसाला माहित नसेल. कोणाकोणाला माहिती आहे पंचमहायज्ञ म्हणजे? आमचे कार्यकारी सेवेकरी सोडून कोणाला माहिती आहे का पंचमहायज्ञ? मला वाटते दोन तीन आठवडे मी सांगत राहिलो, कोणालाच काय पंचमहायज्ञ माहित नाही. माहिती असेल त्यांनी हात वरती करून सांगा, माहिती आहे ना? नवीन असेल त्यांना मी सांगतो. दररोज सकाळी काय करायचं, आपण गॅस पुसतो, गॅसवरती कागद ठेवायचा, त्याच्यावर एक तूप हे लावायचं, कागद पेटायचा, त्याच्या त्याला म्हणायचं काय देवयज्ञ. त्याच्यानंतर काय करायचं, ऋषीयज्ञ म्हणजे काय, दररोज गायींना एक घास द्यायचा. त्याच्यानंतर पितृयज्ञ म्हणजे काय की कावळ्याला आपण एक घास द्यायचा. त्याच्यानंतर मनुष्ययज्ञ म्हणजे काय, दररोज कोण ना कोणतरी येत असतंय, म्हणजे मुलगा असू दे कोण असू कोणता असा आला त्याला एक चहा किंवा चॉकलेट वगैरे पोरांना द्यायचं. आणि भूतयज्ञ म्हणजे काय की दररोज आपण एक चिमट साखर आपण मुंग्याला घालायची, ही नित्यसेवा झाली. ह्या नित्यसेवा करत असताना आपल्याला मनात काय ना काही तर संकल्प करून आपण करायचं असते. कुठलीही गोष्ट करत असताना संकल्प करायची. आज तुम्हाला सांगायचं म्हटलं तर पितृ पितृदोष आज सगळ्यांचे भरपूर सगळ्यांनाच आहे, कोणाला नाही असं नाही. त्याच्यासाठी गुरुमाऊलींनी काय केले, हे संक्षिप्त भागवत म्हणून पुस्तक जे आहे, संक्षिप्त भागवत हे पुस्तक काय करायचे की दर एकादशी दिवशी आपली पंधरवड्याची एकादशी असते ना, त्या टायमाला तुम्ही काय करायचं, ह्याचे नऊशे श्लोक आहेत, हे जवळजवळ एक तासभर एक सव्वा तास लागतोय. हे दररोज दर एकादशीला तुम्ही जर वाचला तर तुमच्यामध्ये नव्याण्णव टक्के पितृदोष जो आहे तो पितृदोष तुमचा नाहीशी होतो. त्याच्यामध्ये आपलं नीतिसेवाच्या पुस्तकामध्ये सुद्धा आपलं पितृसूक्त म्हणून आहे आपलं, ते पितृसूक्त जर आपण जर वाचन जर केलं की दक्षिण करून करून जर वाचन जर केलं तर देखील तुम्हाला आपल्याला पन्नास टक्के आपला पितृदोष नाहीशी होतो.